मित्रांनो, राजकारणात फक्त भाषणं चालत नाही, ही तर रणभूमी आहे जिथं प्रत्येक मौन, प्रत्येक हसणं, प्रत्येक भेट आणि प्रत्येक निर्णय मोठमोठे संदेश देतात. आणि सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा प्रश्न आहे, राज ठाकरेंचं मौन. हे मौन का? येत्या महिन्यात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजणार आहे. दिवाळीनंतर रणधुमाळी सुरू होणार आहे आणि या रणभूमीवर कोणता खेळ रंगणार याकडे उभ्या राज्याचं लक्ष लागलं. गेल्या काही महिन्यांपासून Raj Thackeray कोणताही स्पष्ट विधानातून बाजू घेत नाहीयेत, ना सोशल मीडियावर ना संवादामध्ये. मौन हे त्यांच्या हातातील मोठं अस्त्र बनलंय. पण हे मौन नुसतं शांतता नाही मित्रांनो, हे एक रणनीतिक पाऊल आहे. त्यानंतर एक मोठा प्रश्न आहे, हे मौन साधं राजकीय ठप्पा आहे की त्यामागं खोल राजकीय गणित आहे? Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या भेटी वाढल्यात, त्यांचे संवाद वाढलेत, पण सार्वजनिक घोषणा अजूनही नाही. याचा अर्थ असा, Raj Thackeray आता आपल्या पुढच्या खेळासाठी विचार करत आहेत आणि त्या विचारांना गती राज्याच्या राजकारणाला झकाळून टाकू शकते. लोकसभा निवडणुकीत Raj Thackeray यांनी महायुतीला अनौपचारिक पाठिंबा दिला होता, तर ते भाजपच्या प्रचारात दिसले होते. पण मित्रांनो, हा पाठिंबा फक्त शब्दातच राहिला. निकालांनी स्पष्ट केलं की त्याचा Raj Thackeray किंवा भाजपाला असा थेट काही फायदा झालेला नाही. यानंतर विधानसभा निवडणुकीतलं गणित आपण पाहूया. राज ठाकरेंनी महायुती आणि महाविकास आघाडीपासून अंतर राखत स्वबळावर निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतला. त्यांनी अमित ठाकरेंना देखील निवडणुकीच्या मैदानात उतरवलं, पण निकाल अपेक्षेप्रमाणे नव्हते. एका जागेवर सुद्धा मनसेच्या झोळीमध्ये पडलेली नाही आणि अमित ठाकरेंना सुद्धा पराभव स्वीकारावा लागला. म्हणजेच मित्रांनो, Raj Thackeray यांच्यासाठी ती एक मोठी धडपड होती जी त्यांनी हरली होती. आता प्रश्न येतो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये ते कोणता खेळ उलगडणार? 4 महिन्यांपूर्वी राज्य सरकारनं हिंदी सक्तीचा निर्णय घेतला, त्यावर 2 GR काढले. या निर्णयामुळे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांचे राजकीय मार्ग एकत्र आले. त्यांनी एकत्र येऊन सरकारविरोधात मोर्चा उभारला आणि वरळीतील मोठ्या मेळाव्यात त्यांनी रंग भरले. पण मित्रांनो, अद्याप युतीची अधिकृत घोषणा नाही झाली. उद्धव ठाकरेंची Shiv Sena आणि मनसे एकत्र येतील की नाही याची चर्चा राज्यावर रंगली. राज ठाकरेंच्या मौनामुळे ही चर्चा अजून अधिक गहिरी झाली. मित्रांनो, Raj Thackeray गेल्या काही महिन्यांपासून उत्तर भारतीयांच्या विरोधातील आक्रमक भूमिका बाजूला ठेवताना पाहायला मिळत आहे. पूर्वी जे ते परप्रांतीय आणि हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर जोरदार बोलायचे, आता ते शांत आहेत. यामुळे एक प्रश्न निर्माण होतो, हे मौन का? एक कारण म्हणजे Raj Thackeray भाजपला मदत करण्याच्या शक्यतेला सावधपणे टाळत आहेत आणि दुसरं कारण, बिहार विधानसभा निवडणुकीमुळे राजकीय वातावरण बदलत आहे. Raj Thackeray हा काळजीपूर्वक पुढील निर्णय घेत आहेत. त्याचबरोबर Raj Thackeray महाविकास आघाडीसोबत जवळीक वाढवत आहेत. काँग्रेसकडून बिहार निवडणुकीची तयारी सुरू असल्यामुळं मनसेपासून थेट जास्त अंतर न घेण्याचा विचार.
ठाणे महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाण्यात नवीन राजकीय पॅटर्न उभा होत आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरेंची Shiv Sena आणि मनसे हे सगळे एकत्र येण्याची चर्चा. मित्रांनो, या एकत्रीकरणामुळे eknath shinde आणि भाजपला मोठा धक्का लागू शकतो आणि जर Raj Thackeray महाविकास आघाडीकडे झुकले तर महायुतीला ताकदीचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. गेल्या काही महिन्यामध्ये भाजप आणि eknath shinde सातत्यानं Raj Thackeray यांना भेटण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी महायुतीत सामील होण्याची विनंती केली, पण Raj Thackeray अजूनही मौन आहे. मित्रांनो, मौन हे त्यांच्या रणनीतीचं एक मोठं हतियार आहे, कारण Raj Thackeray एक मोठं गुगली टाकण्याची तयारी करत आहेत आणि त्याचा परिणाम संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणावर होणार. मित्रांनो, राज ठाकरेंचं मौन केवळ गप्प बसणं नाही, ते एक मोठा राजकीय सिग्नल आहे. राज ठाकरेंचा पुढचा खेळ, ते कोणाच्या बाजूला झुकणार, त्यांच्या राजकीय रणभूमीत कोणती गुगली फेकणार याचे उत्तर येणाऱ्या काळात महाराष्ट्राला कळतील. महाराष्ट्राच्या राजकारणात लवकरच एक मोठं वळण येणार आहे आणि राज ठाकरेंच्या मौनामागचं राज महाराष्ट्राच्या जनतेसमोर उलगडणार आहे. तुम्हाला काय वाटतं, Raj Thackeray शांत काय आहेत? या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.